महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना आता वडूज पोलिसांच्याकडून समन्स बजावण्यात आलेलं आहे. उद्या दिनांक तीन मे रोजी सकाळी अकरा वाजता हजर राहण्याचे या ठिकाणी या समन्समध्ये सांगितलेले आहे. गेल्या दो, दोन महिनाभरापासून अ, जे मा- मंत्री जयकुमार गोरे यांच्या आणि अ, पत्रकार तुषार खरात यांच्यामध्ये जो अ, बदनामीचा प्रकार घडला होता, यावरून अ, पत्रकार तुषार खरात यांच्या व- वरती विविध प्रकारचे गुन्हे दाखल झाले असून सध्या ते अ, या गुन्ह्याच्या अनुषंगाने त्यांच्यावरती तपास सुरू आहे. याच अ, पार्श्वभूमीवरती अ, महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनाही आता अ, वडूज पोलिसांनी समन्स बजावले असून दिनांक तीन मे रोजी सकाळी त्यांना अ, चौक चौकशीसाठी बोलावण्यात आलेलं आहे, अशी माहिती या ठिकाणी सूत्रांकडून मिळत आहे.